कोण होतीस तू, काय झालीस तू चा आजचा भाग आपण पाहणार आहोत. काहीही वेळ न घालवता वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर कावेरी आणि अमृता हे दोघेही विसर्जनासाठी निघणार होतात. कावेरी ही दाराच्या काठाशी उभी असते, अमृता ही जाणार नसते, कारण तिने आधीच मागे वळून बघितलेलं असतं. तर पौर्णिमा कावेरीला विचारते की तुला तरी हे जमणार आहे ना बाई? तर कावेरी हो म्हणून असं उत्तर देते. लगेचच मा तिला बोलते की माझी खात्री आहे की तू हे नक्की पूर्ण करशील. आणि तिला हे सुद्धा बोलते की मला ही सुद्धा खात्री आहे की माझा उदय आज परत घरी येणार. इतक्यात यश माजवळ येतो आणि माला ही खात्री देतो की हो मा, तुझा हा निश्चय ढळू देऊ नकोस, मला ही खात्री आहे की उदयदादा नक्की घरी येणार. मा त्याला होकारात्मक देते आणि अमृताला सांगते की तुझ्या हातातलं सामान हे कावेरीजवळ दे आणि यशला हे सांगते की कावेरीला नदीपर्यंत सोडून ये. ते दोघेही नदीसाठी जायला निघतात आणि इकडे अमृता दारातच उभी राहून मनात स्वतःशी बोलते की उदय काय घरी येणार नाही, ह्यावेळी गणपतीसोबत तुझ्या स्वप्नांचंही विसर्जन होणार आहे, तेही लवकरात लवकरच. थोड्या वेळाने घरात यमुना, विद्या हे घर डेकोरेशन करायला घेतात आणि एकमेकांशी मस्करीमध्ये बोलू लागतात की झालं ना डेकोरेशन. तर विद्या बोलते की हो झालं तसं पण, आणि हसू लागतात. तर पौर्णिमा येते आणि त्या दोघींना बोलते की काय चाललंय तुमचं, झालं आहे ना सगळं डेकोरेशन? आणि तितक्यात बाहेरून आवाज येतो की धर्माधिकारी इथेच राहतात ना. तर कावेरी, यमुना, विद्या आणि पौर्णिमा हे लगेचच वळतात बघायला. विद्या ही दाराशी जाते आणि त्यांना विचारते नमस्कार. तर तो माणूस तिला बोलतो की नमस्कार, धर्माधिकारी इथेच राहतात ना? तर ती हो म्हणून असं उत्तर देते. इतक्यात विद्या त्यांना विचारते की काय झालं, काय काम होतं का? तर तो माणूस उदयचा मिसिंग असलेला पोस्टर त्यांना दाखवतो आणि बोलतो की हे पोस्टर तुम्हीच लावले आहेत ना? विद्या हो असं म्हणते आणि त्यांना सांगते की हो, हे पोस्टर आम्हीच लावले आहेत. इतक्यात मागून मा येते आणि विद्याला विचारते काय झालं विद्या? आणि त्या माणसांकडे बघते आणि त्या पोस्टरकडे तिचं लक्ष जातं. इतक्यात विद्या तिला सांगते की मा हे पोस्टर. तर मा त्यांना हो म्हणून असं उत्तर देते आणि सांगते की हो, हा माझा मुलगा आहे उदय. आणि त्यांना बोलते की काय झालं? आणि विद्याला पाणी आणायला सांगते आणि त्यांना घरात यायला सांगते. दुसरीकडे कावेरी आणि यश हे तळापाशी पोचतात आणि तिकडे जाऊन 2 मिनिटं असे उभे राहतात. तर यश हा कावेरीला बघून विचार करतो की माचे विश्वास आणि कावेरीचे प्रयत्न हे पूर्ण होऊ दे. आणि इतक्यात कावेरीला चक्कर येते. हे यश बघतो आणि तिला सावरतो आणि तिला तिकडे असलेल्या जवळच्या बाकावर बसवतो आणि बोलतो, काय झालं, ओके आहात ना तुम्ही? आणि म्हणून तिला पाणी विचारतो. तर ती नकारात्मक उत्तर देते. ती म्हणते की उदय भाऊजी परत येईपर्यंत मी हा व्रत पूर्ण करणार आहे. तर यश तिला बोलतो की उदयदादा घरी परत यावं हे असं मलासुद्धा वाटतं आणि तुमचे प्रयत्न हे देवसुद्धा बघतोय, म्हणून तिला यश पाणी प्यायला सांगतो. तर ती बोलते, नको नको, मी नाही पिणार आहे पाणी. तर यश तिला जबरदस्ती करून पाणी प्यायला लावतो आणि तिला बोलतो की तुम्ही इथे बसा, गाडीत काही फळं आहेत, ते फळं मी घेऊन येलो तुमच्यासाठी. तर कावेरी त्याला असं म्हणते की नाही, आधीच तुम्ही मला पाणी प्यायला दिलं, आता मी फळं नाही खाऊ शकत, मी निर्जळी उपास पकडला होता पण तो सुटला, जाऊ द्या, पण मला फळं नको आहेत आता. तर यश तिला देव समजून घेईल असं म्हणतो आणि गाडीकडे फळं आणायला जातो. तर इकडे दुसरीकडे घरात मा त्या माणसांना विचारते, काय झालं, काय माहिती आहे का तुमच्याकडे? तर तो माणूस त्याला बोलतो की हा माणूस जिथे पडला होता तिथे जवळच आमचं गाव आहे. आणि त्या माणसाची बायको असं म्हणते की आमचं जाण्या येण्याचा रस्ता आहे तो, मी ज्या शाळेत शिकवते तिकडूनच आम्ही येत जात असतो. त्या जंगलाच्या रस्त्यापायी तो तिकडेच सापडला आम्हाला. तर तो माणूस त्याचबरोबर मला सांगतो की खूप जखमी होता आणि आम्ही त्याला घरी घेऊन गेलो. तर मा त्याला बोलते की तुमचे खूप खूप आभार, तुम्ही देवासारखे धावून गेलात. तर मा त्यांना बोलते की कुठे आहे आता तो, तुमच्या घरी आहे का? तुम्ही येताना का नाही आणलं त्याला? चला ठीक आहे, काय हरकत नाही, आपण तुमच्या घरी जाऊया असं म्हणून ती उभी राहते. तर अमृता तिला बोलते की मा, अगं मला माहिती आहे, मला समजते तुझी घालमेल, पण थांब एकदा त्यांना विचारू तरी दे. आणि असं म्हणून अमृता त्या दोघांना विचारते की पुढे काय झालं म्हणून. तर ते दोघं सांगतात तिला की बरा होता तो, रिकवर होत होता, पण एक दिवस काय झालं, तो अचानक कुठेतरी निघून गेला. आणि त्यानंतर एक दिवस अचानक आम्हाला ही बातमी कळली की तो गेला म्हणून. आणि हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. माला तर खूपच मोठा धक्का बसतो. उभी असलेली मा ही खाली सोफ्यावर बसते आणि रडू लागते. तर सगळेजण माला सावरायला जातात आणि मा सगळ्यांना सांगू लागते की असं कसं होऊ शकतं, आपल्या उदयसोबत हे असं नाही होऊ शकत.
उदय उदय म्हणून खूप जोरजोरात रडू लागते. सगळे माला शांत करतात. अमृतासुद्धा बोलते की मा शांत हो. तर दुसरीकडे ही कावेरी यशची वाट बघत त्या बाकावर बसलेली असते. अचानकच तिला मागून वाचवा वाचवा म्हणून असा आवाज येतो. तर तिच्या ध्यानात जातं की हा कोणाचा आवाज आहे, कोणीतरी मदतीसाठी हाक मारतोय. म्हणून ती लगेचच उठते, तिच्या हातात असलेलं सगळं सामान ही विसर्जन करते तळ्यात आणि दुसरीकडे तर मा ही खचून गेलेली असते. तिला समजेनसं जातं, ती खूप रडू लागते आणि अमृता ही त्या दोघांना बोलते की खरंच तुमचे खूप खूप आभार, तुम्ही जिजूंच्या शेवटच्या काळामध्ये त्यांची खूप काळजी घेतलीत. आणि त्या माणसाकडे खूप असं विचित्र असं नजरेने पाहू लागते. तर तो माणूससुद्धा तिला तसेच नजरेने बघून बोलतो की आम्ही पण फार काय त्याच्यासाठी करू शकलो ना. तर दुसरीकडे कावेरी ही त्या जाग्यावरती पोचते जिकडे काही माणसं एका माणसाला खूप जोरजोरात मारत असतात. तर कावेरी त्यांना विचारते, अहो काय झालं, तुम्ही का मारताय असं त्यांना, नका मारू. तर तो माणूस तिला तुला काय करायचंय, जा इकडून म्हणून असं उत्तर देतो. तर कावेरीला खूप राग येतो आणि खाली असलेली ती काठी उचलते आणि त्या माणसांना जोरजोरात मारू लागते. इकडे मा ही अचानकच सोफ्यावरून उठते आणि देवापाशी जाते आणि त्या देवाला बोलते की हे काय झालं माझ्या उदयसोबत. आणि देवी आईला बोलते की मला कळून चुकलंय की हे सगळे माझ्याच कर्माची फळं आहेत. माझा उदय हा माझ्यापासून लांब झाला, ह्याच्या मागे माझेच कारणीभूत आहेत ना. मीच आहे जिने स्वतःपासून उदयला दूर केलं. इतके दिवस कुठल्या तोंडाने मी तुला सांगत होते की माझ्या उदयला माझ्याकडे आण. बोलते मी चुकले देवी आई, मी चुकले. मी फक्त माझा मुलगा गमावला नाही आहे, तर धर्माधिकारी कुटुंबाचा वारस गमावला आहे, कावेरीचा नवरा गमावला आहे, यश आणि यमुनाचा भाऊ गमावला आहे. हे ऐकून यमुनासुद्धा माच्या मिठीत थोडीशी जाऊन रडू लागते. पौर्णिमा तिकडून वहिनी असा आधाराचा हात देते आणि इतक्यातच मा देवी आईला बोलते की ह्या सगळ्यांची मीच गुन्हेगार आहे देवी, ह्या सगळ्यांची मीच गुन्हेगार आहे. स्वतःला सांगते की ह्या शिक्षेसाठी मला स्वतःला पण शिक्षा भेटली पाहिजे, कारण शिक्षेला ही माफी नसते. आणि देवीसमोर हात जोडून खूप जोरजोरात रडू लागते. आणि इतक्यात सगळे तिला सावरत असतात. इतक्यात मा स्वतःलाच बोलते की या संसारापासून, या सगळ्या कुटुंबापासून मी संन्यास घेणार आहे. हे ऐकून सगळेच जण बाकीचे घरातले शॉक होतात, पण अमृताला आनंद होतो. स्वतःला बोलते की हीच माझी शिक्षा आहे म्हणून. सगळेजण खूप शॉक होतात आणि मा देवीजवळ जाऊन देवीला हळदी कुंकू वाहते आणि देवी आईला हा तिचा शेवटचा नमस्कार देते. हे सगळं पाहून मात्र अमृताला खूप आनंद होत असतो. आणि इकडे दुसरीकडे कावेरी ही जी मारामारी करत असते ती तिची चालूच असते. दुसरीकडे विद्या घरामध्ये एका डब्यामध्ये लाडू भरत असताना स्वतःशीच बोलू लागते की ते काका काकू काहीही म्हणू दे, पण मला आतून असं वाटतंय की उदय भाऊजी हे जिवंत आहेत आणि ते लवकरात लवकर मिळू देत. कावेरी वहिनीला हे यश मिळू दे, म्हणजे दोन्ही अर्थाने. झाले बाई लाडू म्हणून ती डब्बा बंद करते आणि इकडे मा ही स्वतःच्या खोलीत जाते. खूप निराश होऊन ती आरशाजवळ जाऊन बसते आणि त्या माणसानी बोललेलं एक एक वाक्य आठवते. तर बाहेरून विद्या, यमुना आणि पौर्णिमा येतात आणि माला दरवाजा उघड म्हणून दार ठोकू लागतात, पण माचं काही लक्ष नसतं. मा हा तिच्या अंगावरचा एक एक दागिना काढून आरशासमोर स्वतःला पाहत काढत असते. पौर्णिमा, विद्या, यमुना, अमृता हे सगळे दार जोरजोरात ठोकतात आणि माला बोलतात की मा दार उघडा, पण मा काही करे ऐकेना. इकडे कावेरी ही मारत असते. इतक्यात दुसरीकडे मा ही एक एक करून तिच्या अंगावरचे दागिने काढत असते. ते बाहेरून सगळेजण जोरजोरात दार ठोकून मा मा करून आवाज देत असतात. यमुना तर खूप रडून रडून पौर्णिमाला बोलते की काकू सांग मला, पण मा काही करे ऐकेना. दुसरीकडे कावेरी ही मारामारी करत असते आणि त्या माणसाला विचारायलाच जाते की तुम्ही ठीक आहात ना. तितक्यात तिला मागून एक माणसाचा धक्का लागतो आणि ती त्याला मारायला जाते. तितक्यात दुसरीकडे मा तर तिचे दागिने काढत असते, रडत असते, खचलेली असते, स्वतःलाच आरशामध्ये पाहून रडत असते. सर्वजण हे बाहेरून ठोकत असतात की मा बाहेर या, आपण ह्याच्यावर काहीतरी बोलू, पण मा काही करे ऐकेना. स्वतःला आरशात बघून बोलते की मनात वंचिरे पूर्व संचित होऊन केले.
तयासारखे भोगणे हे प्राप्त झाले. दुसरीकडे कावेरी जी त्या माणसांसोबत मारामारी करत असते, तितक्यात बाकीचे सगळे माणसं हे पळून जातात, पण एक माणूस तिकडे त्या माणसाला ढकलून देतो. कावेरी अरे ए म्हणून खूप जोरात त्याला आवाज घालते. त्याला ढकलून झाल्यावर तो माणूससुद्धा पळून जातो आणि कावेरी त्या माणसाला बघायला जाते. तो माणूस हा झाडाच्या फांदीवरती असा लटकलेला असतो आणि वाचवा वाचवा म्हणून बोलत असतो. दुसरीकडे मा ही पांढरी साडी घालून प्रत्येक तिच्या अंगावरचा दागिना काढून उभी असते आणि स्वतःला सांगते की देह हिता गीता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हे चिक्रिया धरावी, मना चंदनाचे परित्यावी जावी, नियंतरी सज्जना निव व्हावे. इतक्यात माच्या खोलीबाहेर बाबा येतात, यमुना अशी हाक मारून. तर विद्या त्यांना म्हणते की बाबा सांगा ना मला दरवाजा उघडावा म्हणून. तर बाबा तिला विचारतात, काय झालं मंडळी, हे दरवाजा का नाही उघडत आहेत? तर विद्या ही बाबांना सांगू लागते की एक म्हातारं जोडपं आलं होतं, त्यांनी सांगितलं आणि त्या म्हाताऱ्या जोडपांनी जे काय सांगितलं हे सगळं ती बाबांना सांगू लागते. हे ऐकून बाबासुद्धा खचून जातात, रडू लागतात ते सुद्धा. त्यांनाही काय सो हा धक्का सावरेना. पौर्णिमा त्यांना आधार देते, बोलते की भाऊजी तुम्ही सांभाळा स्वतःला. इतक्यात मा ही खोलीचं दार उघडते आणि त्या पांढऱ्या वेशात समोर उभी राहते. हे बघून घरातले सगळे धक्कादायक होतात. बाबा हे मला बोलतात की मंडळी असं नका करू, मला सगळं कळलंय, पण हे असं करणं योग्य नाही आहे. तर मा बाबांसमोर हात जोडते आणि त्यांना बोलते की मला माफ करा, पण हे करावंच लागेल मला. मी तुम्हाला असं वचन दिलं होतं की शेवटच्या श्वासापर्यंत, अगदी 7 जन्मापर्यंत तुम्हीच माझे पती राहाल, पण मी शब्द दिलाय हो, मी तो मोडू शकत नाही, मला जावंच लागेल. मी असा शब्द दिला होता की गणपतीच्या आगमनापर्यंत जर उदय घरी परत नाही आला तर मला हे घर सोडून जावं लागेल. तर तिकडेच आता मला माझं कर्तव्य करावंच लागेल.
आणि हा आजचा भाग संपतो.